श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, 16 ऑगस्ट शुक्रवारी आहे पुत्रदा एकादशी. तर या दिवशी भगवान विष्णू यांच्या बाळकृष्णातील रूपाची पूजा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर बघा, ज्या स्त्रियांना संतानप्राप्ती होत नाही तर या दिवशी बाळकृष्णाची पूजा केल्याने संतानप्राप्तीचे योग निर्माण होतात असे सुद्धा म्हटले जाते. आणि त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला भगवान विष्णू यांची प्रभावी सेवा आणि उपाय करायचे आहेत. आणि त्याचबरोबर बघा, पुत्रदा एकादशी ही अत्यंत सर्वात महत्त्वाची एकादशी मानली जाते. पुत्रदा एकादशी या वर्षातून दोनदा येत असतात. एक पौष महिन्यातील पुत्र एकादशी आणि एक श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी. तर बघा, दर 6 महिन्याला ही पुत्रदा एकादशी येत असते. या दिवशी आपण भगवान विष्णू यांची विधिवत पूजा करायला हवी आणि त्याचबरोबर भगवान विष्णू यांच्या बाळकृष्ण यांच्या अवतारातील या दिवशी पूजा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. तर बघा, आपल्याला या दिवशी गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला दानसुद्धा करायचे आहे. असे केल्याने आपले 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर होते, आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याचबरोबर आपल्या ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील किंवा ज्या काही तुमच्या इच्छा मनोकामना असतील त्या सर्व पूर्ण होतात. म्हणूनच बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सर्व माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पुत्रदा एकादशीचे व्रत करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी विधिवत बाळकृष्णांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला पुत्रदा एकादशीचे व्रत देखील करायचे आहे. आणि त्याचबरोबर बघा, ज्या स्त्रियांना संतानप्राप्ती होत नाही किंवा आई बनण्याचे त्यांना सौभाग्य प्राप्त झालेले नाही अशा स्त्रियांनी बाळकृष्णांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी बाळकृष्णांना अभिषेक घालायचा आहे, त्यांना तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत आणि त्याचबरोबर बघा, त्यांची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे संतान गोपाल स्तोत्र. या स्तोत्राचे पठण करायचे आहे. या स्तोत्राच्या पठणाने आपल्याला भगवान विष्णू यांचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो आणि त्यांचा आशीर्वाद देखील आपल्यावर राहतो. म्हणूनच बघा, पुत्रदा एकादशीच्या दिवशी सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, आपल्या मनातील ज्या काही इच्छा मनोकामना असतील किंवा तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील किंवा काही संकटे असतील, तुमच्या पतीच्या कामामध्ये काही अडथळे येत असतील, तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये असतील, त्यांच्या प्रगतीमध्ये काही अडथळे निर्माण होत असतील, अशा प्रकारच्या काही समस्या असतील किंवा तुमच्या घरामध्ये खूप दारिद्र्य आहे, पैशाबाबतीतील सतत तुम्हाला संकटांना सामोरे जावे लागते, हातात पैसा तर येतो मात्र तो टिकत नाही, कुठल्या ना कुठल्या मार्गाने तो निघून जातो, अशा प्रकारच्या जर काही अडचणी असतील तर आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईची सेवा करायची आहे आणि गाईला एक वस्तू आवर्जून खायला घालायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला काही गोष्टींची दान देखील करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही या पुत्रदा एकादशीच्या दिवशी सेवा केल्या तर नक्कीच ज्या काही अडचणी असतील, संकटे असतील ते सर्व दूर होतात आणि आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा देखील पूर्ण होतात. तर बघा, या पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, आपल्याला चांगली वस्त्रे परिधान करायची आहे, स्वच्छ धुतलेली वस्त्रे परिधान करायची आहेत. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे आणि या दिवशी आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तर बघा, बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरात तर असतेच. तर बघा, या बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने त्यांना आपल्याला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर बघा, जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर या गंगाजलाने सुद्धा आपल्याला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला अभिषेक घातल्यानंतर आपल्याला त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे, त्यांची आरती करायची आहे. आणि भगवान विष्णूंची सर्वात प्रभावशाली सेवा म्हणजे विष्णू सहस्त्रनाम ही सेवा आपल्याला करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण सेवा करायची आहे. आणि जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम ही सेवा जमत नसेल तर तुम्ही भगवान विष्णू यांचा सर्वात आवडता मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला भगवान विष्णू यांची सेवा करायची आहे. त्यानंतर बघा, जर तुमच्या घराच्या शेजारी किंवा तुमच्या घराच्या आसपास जर गाय असेल तर गायची आपल्याला सेवा आणि पूजा करायची आहे. तर बघा, जर तुमच्या घराच्या आसपास गाय नसेल किंवा तुमच्या घराशेजारी जर कुठल्याही प्रकारची तुम्हाला गाय मिळत नसेल तर तुम्ही ही सेवा गोशाळेमध्ये सुद्धा जाऊन करू शकता. तर बघा, आपल्याला गाईसाठी एक चपाती तयार करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या चपातीवर थोडासा गूळ आणि आपल्याला थोडेसे तूप लावून ती चपाती आपल्याला गाईला खायला द्यायची आहे. आपल्याला गाईचे औक्षण करायचे आहे. गायला हळदी कुंकू फुले आणि अक्षता वाहून गाईची आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गाईला ही चपाती खाऊ घालायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही ही गायची सेवा केली तर 33 कोटी देवतांचा आपल्यावर आशीर्वाद राहतो आणि त्यांच्या कृपाशीर्वादाने आपल्या सर्व समस्या दूर होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व आहे. गाईमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो असे सुद्धा म्हटले जाते आणि गाय ही पूजनीय आहे. म्हणूनच बघा, पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईची सेवा करायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला गाईला ही चपाती खाऊ घातल्यानंतर गाईवरून आपल्याला हात फिरवायचा आहे आणि त्यानंतर बघा, असा हात फिरवल्याने किंवा गाईवरून आपण मायेने हात फिरवल्यानंतर आपल्या ज्या काही आपल्या हातातील हस्तरेषा असतील, उजव्या हाताने आपल्याला हात फिरवायचा आहे, हस्तरेषा असतील ते त्या हस्तरेषांमध्ये आपल्याला भाग्य उजळते आणि त्याचबरोबर बघा, भाग्य उजळल्याने आपल्या ज्या निगेटिव्हिटी असेल किंवा त्या जी नकारात्मकता भरलेली असेल ते सुद्धा बाहेर जाते आणि ते 33 कोटी देवतांचा सुद्धा आपल्यावर आशीर्वाद प्राप्त होतो. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला गाईची सेवा करायची आहे. आणि त्यानंतर बघा, या पुत्रदा एकादशीच्या दिवशी दानाला सुद्धा तितकेच महत्त्व आहे. या दिवशी आपण अन्नधान्याचे दान करू शकता आणि त्याचबरोबर आपल्याला दीपदान देखील करायचे आहे. तर या पुत्रदा एकादशीच्या दिवशी दीपदान कधी करावे, कसे करावे याबद्दलचा व्हिडिओ आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. त्याचबरोबर बघा, या पुत्रदा एकादशीच्या दिवशी दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. तर या दिवशी आपल्याला एखाद्या गरीब व्यक्तीला दान करायचे आहे. तर बघा, दान करताना देखील आपल्याला पिवळ्या वस्तूंचे दान करायचे आहे. तर यामध्ये तुम्ही केळी किंवा हरभऱ्याची डाळ किंवा पिवळी मिठाईसुद्धा दान करू शकता.
तर बघा, असे दान केल्याने आपल्यावर भगवान विष्णू यांचा आशीर्वाद राहतो, त्याचबरोबर आपल्यावर माता लक्ष्मीचा सुद्धा कृपाशीर्वाद राहतो. आपल्या घरातील सर्व दरिद्रता दूर होते आणि आपल्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतात आणि आपल्या सात पिढ्यांचे सुद्धा दारिद्र्य दूर होते असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच बघा, या पुत्रदा एकादशीच्या दिवशी सेवा करण्याला आणि काही उपाय करण्याला तितकेच महत्त्व आहे. म्हणूनच बघा, आपल्याला या पुत्रदा एकादशीच्या दिवशी गाईला गूळ आणि तूप लावून चपाती खाऊ घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गरिबांना सुद्धा दान द्यायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे ही पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायच्या सेवा आणि उपाय याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. तर ती माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.